काही दिवसापूर्वी नारायण यांनी स्टेटमेंट दिलं होतं की या जिल्ह्यामध्ये शिंदे गटामध्ये आणि भाजपमध्ये कोणाला घ्यायचं हे मी ठरवणार आहे परंतु रवींद्र चव्हाणांनी राणेंना शिंदे गटात सोडा भाजपमध्ये सुद्धा त्यांची ताकद आहेत कालच्या विशाल परबांच्या स्टेटमेंट प्रवेशावरून दाखवून दिला आहे खरंतर राणेंना न विचारता काल विशाल परबचा रवींद्र चव्हाणांनी प्रवेश घेतला कारण आज राणे त्या रवी विशाल परबांबरोबर पर मांडीला मांडी लावून बसणार काय हा आमचा खरा सवाल आहे कारण निवडणुकीमध्ये विशाल परबवर ड्रग्ज माफी आहेत लँड माफिया आहेत म्हणून या विशाल परबवर नारायणाने आरोप केला होता आता जे पालकमंत्री आहेत त्यांनीसुद्धा या विशाल बरोबरला आम्ही पुन्हा उभं करणार नाही म्हणून सांगितलं होतं आणि त्याच विशाल परबांना आज भाजपमध्ये प्रवेश घेतला आणि हे प्रवेश घेताना राणी कुटुंबीय न होते ही बाब वेगळी आहे परंतु राणेंची भाजपमध्ये काय ताकद आहे ही कालच्या प्रवेशावरून दिसून आली आहे आणि आता नारायण राणे ज्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आरोप केले त्या विशाल वर्मांच्या मांडीला मांडी लावून बसणार आहेत काय हा आमचा खरा प्रश्न आहे